Hello guys, welcome back to my channel Aishu's Hub. आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये ब्लॅक हेडस आणि व्हाईट हेड्सचे प्रॉब्लेम कसे रिमूव्ह करायचे ते दाखवणार आहे. अगदी कमी वेळेत व घरी बसल्या बसल्या आपण हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. चला तर पाहूयात ते कसे करायचे ते. आपण जर हे ब्लॅक हेडस वगैरे दूर केले नाहीत तर हे पुढे जाऊन पिंपल्स किंवा मुरुम अशा प्रकारे हे वाढत जातं. त्यामुळे ब्लॅक हेडस आणि व्हाईट हेडस हे शक्यतो महिन्यातून दोन तीन वेळा तरी आपण रिमूव्ह केले पाहिजेत. आता ब्लॅक हेडस आणि व्हाईट हेडस घालवण्यासाठी मी हा नोज स्ट्रिप्स वापरणार आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. हा लॅक्वी ब्युटीचा आहे आणि हे स्ट्रिप्स तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये किंवा ब्युटी शॉपमध्ये, मेडिकलमध्ये किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. आता हे असं आहे, आपण हे इथून कट करून घ्यायचं आणि मग आपण आता हे वापरायचं आहे. तर मी इथून हे काढून घेते. हे स्ट्रिप्स लावायच्या आधी आपला चेहरा क्लीन पाहिजे. तुम्ही कोणत्याही फेसवॉशने आपला चेहरा स्वच्छ धुवून घेऊ शकता. हे अशा प्रकारे असतं, हे असं आहे. आणि हे चिकटपट्टी काढल्यानंतर हे साईड आपण आपल्या नाकावर असं लावून चिटकून घ्यायचं आहे. आता हे स्ट्रिप्स आपल्या नाकावर लावायच्या आधी आपण नाक ओलं करून घ्यायचं आहे. तुम्ही थंड पाणी वापरू शकता किंवा गरम वापरा, चालेल. मी ते गरमच पाणी वापरते, कारण गरम पाणी वापरल्याने आपले पोर्स जे असतात ते ओपन होतात आणि ब्लॅक हेडस निघण्यासाठी मदत होते. आता आपण हे व्यवस्थित असं नाकावर लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे हे व्यवस्थित चिटकलं पाहिजे नाकावर. जे आपण इथं जी लाईन आहे तिथं ब्लॅक हेड्स तिथं पण असतात, त्यामुळे व्यवस्थित सगळीकडे चिटकून घ्या. आता हे पंधरा मिनिट आपण असंच राहू द्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर मग आपण हे काढायचं आहे. आता पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण हे स्ट्रिप्स रिमूव्ह करून घ्यायचं आहे आणि जास्त पेन नाही होत. आणि हे काढताना आपण एका बोटाने आपले स्किन असं पकडायचं आहे आणि मग हळूहळू काढायचं. जास्त पेन नाही होत, थोडंफार होतं. हे हळू असं काढून घ्यायचं.
हे व्हाईट असल्यामुळे एवढं दिसत नाही आहे ह्यामध्ये ब्लॅक हेडस, पण निघलेले आहेत भरपूर. नोज स्ट्रिप्स काढल्यानंतर आपण आता थंड पाण्याने आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी चेहरा स्वच्छ पाण्याने धुतलेले आहे. आता नाक अगदी सॉफ्ट वाटत आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.